ओबीसी समर्थनार्थ वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी गेल्या 8 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी नाशिकच्या नांदगावात आज ओबीसी बांधवांनी एकत्र येत मोर्चा काढला. शहरातील हुतात्मा स्मारक येथून निघालेला हा मोर्चा थेट तहसील कार्यालयाच्या प्रांगणात येण्यात आला. ओबीसींच्या आरक्षणात घुसखोरी करू नये, शासनाने प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची दखल घेऊन मागण्या त्वरित मान्य कराव्यात, मनोज जरांगे यांच्या सगळे सोयरे व सरसकट आरक्षणाची मागणी सरकारनं अमान्य करावी, अशी मागणी यावेळी ओबीसी बांधवांनी केली. ओबीसी बांधवांच्या विविध मागण्यांचं निवेदन यावेळी तहसीलदार यांना देण्यात आलं. दरम्यान आंदोलकांनी ओबीसी समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली आहे.